काल ते अमित शहाने जे बोललं आहे संसदमध्ये की आंबेडकर आंबेडकर क्या है, 100 बार आंबेडकर नाम लेने से क्या होता, एक बार भगवान का नाम लेते तो शायद स्वर्ग स्वर्ग मिल जाता. लेकिन त्या भडव्या अमित शहाला सांगायचं आहे, अरे भडव्या, तुला काय माहीत आहे? आम्ही पहिलं नरकात होतो. आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या संविधान व बाबासाहेब आंबेडकरमुळं आम्ही स्वर्गात आलेलो आहे. आणि बाबासाहेबाबद्दल तू जे बोलला जाणार नाही. आणि लक्षात ठेव, तो अमित शहा तिथे गृहमंत्री असतील भाड्या, तो आमच्या जीवावर झाला, भारतीय संविधानाच्या जीवावर झाला. भारतीय संविधान जर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलं नसतं तर भाडव्या तो कुठं तर बनिया, कुठं तर ह्याच्यामध्ये दुकानामध्ये काहीतरी विकत बसला असता. बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुण्याईमुळे तो भाडव्या गृहमंत्री झाला आणि तो बाबासाहेब आंबेडकरमुळं असं बोलतो, आंबेडकर आंबेडकर बोलने से क्या होगा, अगर भगवान का नाम लेता तो स्वर्ग मिल जाता. लेकिन आम्हाला स्वर्ग जे मिळालं ते बाबासाहेब आंबेडकर व संविधानामुळे.
अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. संघ का विधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. बाबा साहब का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.